नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आजच प्रसारमाध्यमातून आपणास आपल्या हाती लागलेले आहे. तर लाडक्या बहिणींसाठी अत्यंत अत्यंत मोठी बातमी आहे, बिग ब्रेकिंग न्यूज आहे एप्रिल हप्त्या अपडेटबद्दल आणि बरंच काही. लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत बघा, एप्रिल महिना संपण्यात आलेला आहे. आजची 27 तारीख आली तरी अजूनपर्यंत लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता हा मिळालेला नाही. तर आत्ताच महिला व बालविकास मंत्री adititatkare यांनी सांगितले होते की 30 तारखेपर्यंत म्हणजे अक्षय तृतीयापर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा हप्ता हा जमा होणार आहे. हे 2 दिवसापूर्वीच adititatkare यांनी अपडेट दिले होते, परंतु आजची 27 तारीख आली तरी अजूनही लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याच्या हप्त्या वाटपाला सुरुवात झालेली नाही. कारण की सर्व बहिणींमध्ये अतिशय सर्व बहिणी वाट बघत आहेत की एप्रिल हप्ता हा कधी मिळेल.